शेतजमिनीच्या वादातून काकुलाच ट्रॅक्टर खाली चिरडून ठार मारले. कळवण तालुक्यातील धक्कादायक घटना. कळवण तालुक्यातील अभोणा पोलीस स्टेशन अंतर्गत येणाऱ्या गोळाखाल गावात एक धक्कादायक प्रकार घडला असून एक शेतकरी महिलेच्या अंगावर तिच्याच सख्ख्या पुतण्यानं ट्रॅक्टर चढवून ट्रॅक्टरच्या टायर खाली दाबून तिची निर्घृण हत्या केली आहे. या बातमीमुळे सर्वत्र परिसरात हळहळ व्यक्त होतीये. याबाबतचे सविस्तर वृत्त असं आहे की फिर्यादी व आरोपी हे सख्खे भाऊ आहेत. फिर्यादी व आरोपी हे एकूण 4 भाऊ व 5 बहिणी आहेत. त्यापैकी सुक्रीबाई पवार ही विधवा बहीण सुरेश विठ्ठल पवार यांच्याकडे मागील 10 वर्षापासून राहत होती. तिच्या वाटणीस आलेली 2 एकर जमीन सुरेश कसत होता, परंतु विधवा बहीण सुक्रीबाई पवार हिचे 1 वर्षापूर्वी निधन झालं. सुक्रीबाईच्या वाटणीस 2 एकर जमीन होती. ती जमीन 4 सर्व भावंडांमध्ये समान वाटप व्हावी म्हणून सुरेश पवार आणि देविदास पवार यांच्यात वाद सुरू झाले. 26 जानेवारीच्या सकाळी सुरेश पवार, त्याचे भाऊ आणि नातेवाईक एकत्रित बसून मयत बहीण सुक्रीबाई हिच्या वाटणीची 2 एकर जमीनबाबत चर्चा सुरू होती. त्यावेळी सुरेश पवार यानं विधवा बहिणीस मी सांभाळलंय म्हणून तिच्या वाटणीचा हिस्सा मी कोणालाही देणार नाही असं सांगून टाकलं. त्यावरून भावंडांमध्ये मोठा वाद सुरू झाला. वाद विकोपाला जाता सुरेशनं त्यांचा मोठा मुलगा हेमंत पवार यास आपला ट्रॅक्टर आण आणि याच्या अंगावर घाल असं सांगितलं. हेमंत यानेही ट्रॅक्टर आणला आणि सर्वच्या दिशेनं ट्रॅक्टर त्याच्या अंगावर घालू लागला. यामध्ये त्याची काकू जिजाबाई देविदास पवार हिच्या अंगावरून ट्रॅक्टर घालून तिला ट्रॅक्टरच्या टायरमध्ये दाबून गंभीररित्या जखमी केले. त्यात तिचा जागीच मृत्यू झाला. हेमंत यानं त्याची काकू जिजाबाई हिचा जीव जावा म्हणून तिच्या अंगावर ट्रॅक्टरचं टायर चढून तिच्या अंगावर ट्रॅक्टर मागे पुढे केला राहिला. यात जिजाबाई हिचा जीव गेला असं प्रत्यक्षदर्शी साक्षीदार यांनी पोलिसांना सांगितलंय. जिजाबाई हिला उपचारासाठी पुढे येत होते, त्यांनाही सुरेश व त्यांची पत्नी विठाबाई यांनी मुलगा नंदू, सून सोनाली हे त्यांना लाता बुक्क्यांनी व दगडे मारत होती. यात इतर लोकही जखमी झाल्यात. झालेली हाणामारी व झटापटीमध्ये सुरेश पवार, हेमंत पवार, नंदू पवार, विठाबाई पवार यांनाही दुखापत झाली आहे. त्यांच्यावर सिव्हिल हॉस्पिटल नाशिक इथं उपचार सुरू आहेत. हॉस्पिटलमध्ये योग्य तो पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला आहे, अशी माहिती अभोणा पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक यशवंत शिंदे यांनी दिली आहे. यात सुरेश पवार व त्याच्या परिवारातील सर्वांच्या विरोधात अभोणा पोलीस ठाणे इथं देविदास पवार याच्या फिर्यादीवरून गुन्हा दाखल करण्यात आलाय. पुढील तपास अभोणा पोलीस करत आहेत. प्रखर न्यूज 24 साठी दीपक बागुल, कळवण.
मी रुपाली किशोर पवार, राहणार गोळाखाल. सुरेश विठ्ठल पवार, हेमराज विठ्ठल पवार, सुरेश विठ्ठल पवार, हेमराज सुरेश पवार, नंदू सुरेश पवार, सोनाली हेमराज पवार यांनी आम्हाला घराच्या बाहेर ओढून धारधारीत कोयत्याकन मारहाण करून आम्हाला ट्रॅक्टराच्या खाली जिजाबाई देवदास पवार ट्रॅक्टराच्या खाली ओढून तिचा देहांत केला. तिथं त्यांचा मृत्यू झाला. आम्हाला पोलिसांकडनं एवढीच विनंती आहे का आम्हाला न्याय मिळावा.
पवार, राहणार गोळाखाल. माझ्या आत्याची जमीन सुरेश विठ्ठल पवार यांनी बळकवण्याचा प्रयत्न केला होता. त्यांनी मारहाण केली आणि माझ्या आईला ट्रॅक्टरखाली मारलं, त्यांनी चुरून मारलं.